Mahur तालुक्यातील अतिदुर्गम भागात पैनगंगा नदी पात्रालगत वसलेले पवनाळा ग्रामपंचायत अंतर्गत मौजे शिरूर येथील माणिकराव भडंगे यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी शनिवारी दुपारी दोन वाजताच्या दरम्यान आग लागली. आगीमध्ये घर आणि गोठा जळून भस्मसात झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे यांनी तात्काळ मुख्याधिकारी डॉक्टर राजकुमार राठोड यांना कल्पना दिली. कार्यालयीन अधीक्षक वैजनाथ स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली अग्निशमन वाहनासह स्वच्छता दूत गणेश जाधव तसेच आरोग्य सहाय्यक शांतीलाल राठोड, सरपंच दिलीप राठोड यांच्यासह नागरिक कर्मचाऱ्यांनी धाव घेऊन शर्थीचे प्रयत्न करून लागलेली भीषण आग आटोक्यात आणली. या आगीत कपडे, विद्युत मोटारी व इतर जीवनावश्यक साहित्य, गोठ्यातील सर्व साहित्य जळाल्याने सुमारे तीन ते चार लाखाचे नुकसान झाले असल्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे. संजय घोगरे, Vidarbha न्यूज, माहूर.